ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पक्षातील वरिष्ठ पातळीवर अनेक गैरव्यवहार चालू असतात. पक्षातील काही मंडळी असतात ज्यांनी सुपाऱ्या घेतलेल्या असतात, त्यामुळे उमेदवारी मिळाली नाही असा गंभीर आरोप निलेश सांबरे यांनी केलाय. निलेश सांबरे हे वंचित बहुजन आघाडीच्या पाठिंब्यावर भिवंडी लोकसभेतून अपक्ष लढतायत. मात्र त्यांनी हा आरोप करून कोणाला लक्ष्य केलंय हे गुलदस्त्यातच आहे. त्याचबरोबर वंचितने उमेदवारांची जी यादी तयार केली होती त्यामध्ये कल्याण लोकसभेतून निलेश सांबरे यांना उमेदवारी जाहीर झाली होती. मात्र वंचितकडून ती टायपिंग मिस्टेक झाली होती. आम्ही वंचितला पाठिंब्याची मागणी केली होती, तसा पाठिंबा त्यांनी दिला असल्याचं सांबरे यांनी सांगितलंय. कल्याण लोकसभेतून लढवायचा निर्णय घेतल्यावर कल्याणमध्ये पंधरा बैठका घेतल्या, मात्र त्या सभेमध्ये कोणालाही I I T बद्दल माहीत नाही. यापेक्षा मोठं दुर्भाग्य आमच्या जव्हार मोखाड्यात देखील नाही असं देखील सांबरे म्हणाले. कल्याण पश्चिमेत सांबरे यांनी कार्यकर्ता मेळावा घेतला, त्यावेळेस ते बोलत होते.
ते वरिष्ठ लेवलला अनेक गोष्टी गैरव्यवहार चालत असतात, काही मंडळी असते त्यांनी सुपाऱ्या घेतलेल्या असतात, त्यामुळे कदाचित अडचण असेल, परंतु सामान्य कार्यकर्ता किंवा या महानगरपालिका किंवा लोकसभेतील जे कार्यकर्ते ते सर्व माझ्याबरोबर आहेत, सर्वच पक्षाचे, आणि शंभर टक्के ते माझ्याबरोबर असतील याची मला खात्री आहे. ज्याला हृदय आहे आणि ज्यांनी जिजाऊबद्दल माहिती घेतलेली आहे किंवा ज्यांनी पाहिलेले आहे तो प्रत्येक माणूस व्यक्ती माझ्याबरोबर असेल, भगिनी माझ्याबरोबर असतील याची मला खात्री आहे.
पण असं देखील सांगितलं जातंय.
प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.